ठाकरे बंधू एकत्र येण्याची चर्चा शिगेला पोहोचली असताना अचानक गुरुवारी सकाळी मुख्यमंत्री devendra fadnavis आणि raj thackeray यांच्या भेटीची बातमी आली. एरवी वर्षा बंगल्यावर किंवा राज ठाकरेंच्या घरी अशा भेटी होतात, पण ही भेट एका 5 स्टार हॉटेलमध्ये झाली. भेटीचं कारण स्पष्ट झालं नसलं तरी या भेटीमुळे uddhav thackeray raj thackeray एकत्र येण्याची शक्यता मावळली आहे का, अशी चर्चा आता सुरू झाली आहे. या भेटीवर तातडीनं ठाकरेंची शिवसेना, शिंदेंची शिवसेना यांच्या प्रतिक्रिया आल्या खऱ्या, पण रोहित पवारांच्या एका दाव्यानं मात्र आता राजकारण पेटण्याची शक्यता आहे का, अशी चर्चा सुरू झाली आहे.
मला असं वाटतं भेट होणं म्हणजे काही भेटीगाठी या सगळ्यांच्या होत असतात. आपण फार मत व्यक्त करणं हे घाईचं होईल. शिवसैनिकाच्या भावना तर आम्ही सातत्यानं सांगत आलेलो आहे. पण या भेटीविषयी व्यक्तिगत भेट कोणाची होत असेल तर मला असं वाटत नाही त्याला फार काही आपण राजकीय स्वरूप द्यावं.
निश्चित त्याला राजकीय अर्थही आहे, परंतु राजसाहेब दरवेळेला जेव्हा भेटतात काही त्यांच्या सूचना असतात, काही काम असतात, त्या दृष्टिकोनातून सुद्धा ते भेटलेले आहेत. म्हणून उद्याचे महानगरपालिकेचे समीकरण काय होतील किंवा उद्या राजकीय परिस्थिती काय असेल यावर आत्ताच्या घडीला भाष्य करणं चुकीचं आहे. त्यांच्या भेटीनंतर त्या संदर्भातला जो काही खुलासा आहे ते मुख्यमंत्री स्वतः किंवा राजसाहेब स्वतः करतील.
पण दोघांच्या एकत्र येण्याच्या विषयावर हे अचानक अशी भेट थोडी नाराजी होऊ शकते उबाठा.
पण दोन्ही ठाकरे एकत्र येणार आहेत ना?
राजकारणामध्ये तुम्हाला जोपर्यंत ह्या निवडणुकीची युती होत नाही, निवडणुकीमध्ये कोण कुणाबरोबर आहे, कुणाची कुणाबरोबर युती होते हे जोपर्यंत नक्की होत नाही तोपर्यंत असे वळणं किंवा असे यू टर्न्स अनेक वेळेला आपल्याला पाहायला मिळतील. म्हणून आजच्या भेटीचा डायरेक्ट संबंध लावणं हे गैर आहे. जे काही होईल ते काही दिवसात आपल्याला लक्षात येईल.
पण राजकारणात काही होऊ शकतं अशा भेटी.
राजकारणात काही होऊ शकतं. राजकारणामध्ये तुम्हाला असं कधी सांगता येणार नाही की कधी काय घडेल. म्हणून एक पक्ष जो तो वाढवण्यासाठी किंवा पक्षाची मजबूती आणण्यासाठी अशा ह्या युत्या कराव्या लागतात. आणि मला वाटतं राजसाहेबाला पहिल्यांदा सुद्धा आम्ही ऑफर दिली होती, आजही आमची ऑफर आहे. आणि राजसाहेबाकडे असलेला मास, त्यांच्याकडे त्यांचं असलेलं वक्तृत्व हे जर पाहिलं तर राजसाहेब हे चांगल्या पद्धतीने महानगरपालिकेच्या निवडणुका लढू शकतात. त्यांनी सोबत यावं अशी आमची सुद्धा त्यांना विनंती राहील.
पण काही झालं तरी उद्धव राज एकत्र येणारच असं अंबादास दानवे म्हणाले.
का आनंद आहे, त्यात काय गैर काय, त्यांचा कॉन्फिडन्स आहे तर ठीक आहे ना, त्याच्याबद्दल आम्हाला काही भाष्य करण्याची आवश्यकता सुद्धा नाही.
बघा, raj thackeray साहेबांना मी विनंती एक नागरिक म्हणून करेल, गेल्या काही दिवसामध्ये raj thackeray साहेब आणि uddhav thackeray साहेब एकत्र येतील अशी चर्चा होते. आता त्यांच्या परिवारामध्ये आपण जर बघितलं तर दुर्दैवाने मोठ्या प्रमाणात कटुता होते. राजकारण आपण बाजूला ठेवू, ती कटुता परिवाराच्या लेवलला संपेल अशी आमच्या सगळ्यांची नागरिक म्हणून अपेक्षा होती. आणि तशीच चर्चा होत असताना ते वातावरण गरम झाल्यानंतर लगेचच फडणवीस साहेबांबरोबर म्हणजे BJP बरोबर जर raj thackeray साहेब भेटत असतील तर मग आपण असं म्हणायचं का, ज्या काही सामान्य लोकांच्या भावना ह्या काही प्रमाणात ठाकरे परिवाराच्या बाजूला झाल्या होत्या, एक चांगलं वातावरण झालं होतं, याच्यातच raj thackeray साहेब जर BJPला जाऊन भेटत असतील, चर्चा करत असतील, करतात नाही करतात हा वेगळा विषय, तर लोकं चर्चा करायला सुरुवात करतील की मग हे नुसतं वातावरण केलं गेलं आणि त्या वातावरणाचा फायदा हा मनसेली कुठं वाटाघाटी करायला केला का, असा प्रश्न हा निर्माण होऊ शकतो. आणि त्यामुळे raj thackeray साहेबांसारखा मोठा नेता, त्यांचं नाव हे कुठंतरी खराब होऊ शकतं असं नागरिक म्हणून मला वाटतं. आणि कदाचित हा विषय ते नेता असल्यामुळे त्यांनासुद्धा माहिती असावा, त्यामुळे या बाबतीतली काळजी घ्यावी एवढंच नागरिक म्हणून मला वाटतं.
ठाकरे बंधूंच्या मनोमिलनाच्या आधीच राज ठाकरेंना मुख्यमंत्री भेटले, त्यामुळे ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याची भाजपनं धास्ती घेतली आहे का? शिंदेंच्या शिवसेनेबरोबर ठाकरे ब्रँड आपल्यासोबत असावा असं भाजपला वाटतंय का? असे प्रश्न या निमित्तानं उपस्थित झालेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा.